धनसिंग कदम यांचे सहकारातील योगदान मोलाचे, आमदार महेश शिंदे. धनसिंग भाऊ यांचा वाढदिवस देऊर येथे मोठ्या उत्साहात संपन्न. देऊर विकास सेवा सोसायटीला ऊर्जित अवस्था आणि शेतकऱ्यांच्या हिताचे सहकारातील निर्णय घेत धनसिंग कदम यांचे सहकारातील योगदान लाख मोलाचे आहे, असे प्रतिपादन कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश शिंदे यांनी केले. देऊर येथे धनसिंग कदम यांचा अलोट गर्दीत मोठ्या उत्साहात वाढदिवस नुकताच संपन्न झालाय. या प्रसंगी आमदार महेश शिंदे बोलत होते. यावेळी देऊर विकास सेवा सोसायटी संचालक, त्याबरोबर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाचे कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी धनसिंग कदम यांचे त्यांच्या सुविद्य पत्नी व कुटुंबियांनी औक्षण करीत वाढदिवसाचा केक कापून त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी धनसिंग कदम यांच्या आतापर्यंतच्या राजकीय, सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक वाटचालीचा आढावा ग्रामस्थांच्या वतीने घेण्यात आला. यावेळी उमाजी नाईक मित्र मंडळाच्या वतीने घोंगडी व फरशी, कुऱ्हाड, माऊली ग्रुपच्या वतीने शेतकऱ्यांचे प्रतीक असलेले गाय वासरूची प्रतिमा भेट देण्यात आली. तसेच विविध गणेशोत्सव मंडळाचे पदाधिकारी, तरुण कार्यकर्ते, सामाजिक संस्था, शैक्षणिक संस्थेतील सर्व कर्मचारी, ग्रामस्थ, महिला आणि महिला यांनी धनसिंग कदम यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.